आपण व्यवस्थित राबवला ना, तर आपण आपले ग्रामीण भागाची पूर्ण परिस्थिती चेंज करू शकतो. तर आपला जे मी माहिती देतो तुम्हाला, ते माहिती बाकी सर्वांपर्यंत तुम्ही पोहोचावा. आम्ही हा दिशा कृषी उन्नतीची 5 वर्षाचा आराखडा, दिशा कृषी उन्नतीची हा 5 वर्षाचा आराखडा तयार केला होता आणि त्याची सुरुवात काल आदरणीय अजितदादा सरांच्या आणि याच्यामध्ये आपला उद्देश असा आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये क्लस्टर बेस्ड फार्मिंग सध्या आपण करत आहोत आणि याच्यामध्ये फार्मर प्रोड्युसर कंपनी जे सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये आहे त्यांना आपण मोठ्या पद्धतीने बल देऊन त्यांना आणखीन मोठा करण्याचा प्रयत्न करत आहोत.
हात घ्या.
जसं की नाशिकमध्ये सह्याद्री आहे, तर तसे पद्धतीचे कमीत कमी 20 सह्याद्री आपल्या जिल्ह्यामध्ये तयार झाली पाहिजे, त्यासाठी हा प्रयत्न आहे. याच्यामध्ये आपण काही क्लस्टर्स निवडलेले आहे. त्याच्यामध्ये केळीचा एक क्लस्टर आहे, आंबाचा एक क्लस्टर आहे, आज अंजीरच्या एक क्लस्टरची ट्रेनिंग होती KVKमध्ये. त्याच्यानंतर एक सनफ्लावर करडई, सूर्यफूल आणि करडई याचा एक क्लस्टर आपण निर्माण करत आहोत. आज आपण एक निर्णय घेतला की डाळिंब हा पिकाचा सुद्धा एक क्लस्टर निर्माण करू. असे वेगवेगळे पिकाचे आपण क्लस्टर निर्माण करत आहोत. हा क्लस्टर निर्माण करण्याचा आपला उद्देश आहे की आता जेवढा आपला उत्पादन आहे त्या उत्पादनची प्रोडक्शन आणि प्रोडक्टिव्हिटी हे आपण आपल्या शेतकऱ्याला ट्रेनिंग देऊन तयार करू. प्रत्येक गावामध्ये आपण काही मास्टर ट्रेनर म्हणून जे आपले प्रत्येक प्रगतिशील शेतकरी आहे त्यांना तयार करू आणि त्याच्याद्वारे त्या गावाचे त्या क्लस्टरमध्ये जे असणारे बाकीचे शेतकरी आहे त्याचे हँडहोल्डिंग करणे, त्याची ट्रेनिंग करणे हा काम जे आहे ते मास्टर ट्रेनर म्हणून जे शेतकरी तयार होतील त्याचे आणि आपले कृषी सहाय्यकाची होत असतील जबाबदारी आणि त्याच्याद्वारे आपल्याला मोठ्या प्रमाणावर प्रोडक्शन प्रोडक्टिव्हिटी वाढवायची आहे. आणि त्याच्यानंतर फार्मर प्रोड्युसर कंपनीज याच्याद्वारे आपण इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते उभे करण्यासाठी सुद्धा शासनाद्वारे निधी उपलब्ध करून देणार आहोत. तर त्याचाही DPR निर्माण करण्याची, तयार करण्याची सूचना आपण आज दिलेली आहे. हा कॅपिटल इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जे काही गोष्टी लागतील, referral van, pre cool harvest, pre cool chain, cold harvest chain अशा प्रकारचे जे गोष्टी आहेत ते सर्व आपण शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणार आहोत, फार्मर प्रोड्युसर कंपनीला उपलब्ध करून देणार आहोत. त्याच्यामध्ये जे नर्सरी उभे करण्यासाठी जे शेड लागते तेही आपण उपलब्ध करून देतो आहे. शेवटी आपला उद्देश आहे की उत्पादन जे आहे ते वाढलं पाहिजे, त्या उत्पादनचा व्हॅल्यू ॲडिशन झाला पाहिजे आणि व्हॅल्यू ॲडिशन होऊन ते जे कंप्लीट जे प्रोडक्शन होतील ते इंटरनॅशनल मार्केटमध्ये गेला पाहिजे, जेणेकरून आपली जे निर्यात क्षमता आहे ते वाढतील आणि आपले शेतकरीचे जे सध्याचे जे आर्थिक व्यवस्था आहे ते 2 पटनी 4 पट वाढली पाहिजे. आणि ह्या जे गोष्टी आहे त्याला सक्सेसफुल करण्यासाठी कंप्लीट प्रशासन, त्याच्यासोबत आपले फार्मर प्रोड्युसर कंपनीज, कृषी विज्ञान केंद्र, आपले संशोधन केंद्र, आपले जे वेगवेगळे काही असोसिएशन्स आहे, Maharashtra chamber of commerce, Bombay chamber of commerce, हा सर्वसोबत काल सामंजस्य झाला. आपले ट्रेडर्स एक्सपोर्टर्स जे आहेत तेही आपले मदत करत आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व जे स्टेक होल्डर्स आहेत त्याला एकत्रित आणतो आहे, जेणेकरून एक मोठ्या पद्धतीने आपण चेंज आपल्या जिल्ह्यामध्ये घडवण्याचा प्रयत्न करत आहोत. आपला टार्गेट आहे की येणारे 5 वर्षामध्ये कमीत कमी 1 लाख शेतकरी असे असले पाहिजे ज्याचा कंप्लीट उत्पादन जे आहे ते आपण निर्यात करतो. जेव्हापर्यंत आपण शेती हा क्षेत्राला कमर्शियल ॲक्टिव्हिटी म्हणून डेव्हलप करू शकणार नाही, तेव्हापर्यंत आपल्या शेतकऱ्याची अर्थव्यवस्थामध्ये बदल होऊ शकत नाही. आणि म्हणून आपण हा पाऊल उचललेला आहे की आता कमर्शियल ॲक्टिव्हिटी म्हणून आपल्याला शेतकरी हा ॲग्रिकल्चरला डेव्हलप करायची आहे आणि इंटरनॅशनल मार्केटमध्ये आपले सर्व जे प्रोडक्ट्स आहेत ते कम्पीट केला पाहिजे. त्याच्या पद्धतीने आपण हा सर्व नियोजन करतो आणि ऑलरेडी आपले जे काही FPOज आहे, FPCज आहे, ते इंटरनॅशनल मार्केटमध्ये कम्पीट करत आहेत. आता हे जे पुरंदर हायलँड जे आहे त्याच्याबद्दल लोकांना माहिती आहे की त्याचे सर्व जे प्रोडक्ट आहे ते इंटरनॅशनल मार्केटमध्ये जातात, पण आता त्याची मर्यादा आलेली आहे. त्याच्याकडे 300 शेतकरी आहे, त्याच्याद्वारे ते करते, पण त्याच्या इकॉनॉमी ऑफ स्केल देण्यासाठी शासन जे आहे ते स्केल देऊ शकतो. तर ते स्केल देण्यासाठी आपण हा सर्व प्रोग्राम राबवतो. आज कृषी विज्ञान केंद्रामध्ये जवळपास 150 शेतकऱ्याची ट्रेनिंग झाली. अशा पद्धतीची हा ट्रेनिंग आजपासून सुरुवात होते. येणारे 20 दिवसामध्ये आपण प्रयत्न करतो आहे की कमीत कमी 50,000 शेतकरी आपले जे वेगवेगळे संशोधन केंद्र, विज्ञान केंद्र आहे त्या ठिकाणी आपण ट्रेन करू आणि मग ॲक्च्युअल उत्पादन जे आहे ते चालू होतील आणि ते जे आपले जे 50,000 शेतकरी जे ट्रेन होतील त्याच्याद्वारे आपण बाकी शेतकऱ्यांनाही ट्रेन करू. आणि हे सर्व करताना जे आपली मुख्य पीक आहे, ऊस असेल किंवा ज्वारी, भात आहे, त्याच्यानंतर सोयाबीन आहे, तर त्याच्यामध्ये प्रोडक्शन तर आपलं आहे, पण त्याची जे प्रोडक्टिव्हिटी आहे ते वाढवण्यासाठी, त्याच्यामध्ये पाणीचा जे वापर आहे ते कमी करण्यासाठी आपण काही पाव उचलतो आहे. त्यासाठी ॲग्री हॅकाथॉन पण घेतो आहे. तर जे एरियामध्ये, सेम एरियामध्ये प्रोडक्टिव्हिटी वाढली तर जे आपले शेतकरी आहेत त्याचे इन्कमसुद्धा आपोआप वाढतील. तर त्यासाठी सुद्धा आपण पाव उचलतो आहे. शेवटी आपला उद्देश आहे की पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याला शेती क्षेत्रामध्ये क्रांती आणायची आहे आणि हा क्रांती आणून आपण मात्र महाराष्ट्रासमोर आणि संपूर्ण देशासमोर एक उदाहरण उपस्थित करू की ह्या पद्धतीने जर सर्व लोकांनी एकत्रित येऊन काम केला तर आपण ॲक्च्युली चांगल्या पद्धतीने हा शेती ह्या क्षेत्रामध्ये मोठा चेंज, मोठा बदल घडू शकतो. Thank you.
Sir, ह्याच्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये साधारणपणे टार्गेट किती आहे? किती शेतकऱ्यांचं टार्गेट आहे पहिल्या 3 वर्षासाठी?
हां, तो जसं की आम्ही सांगितलं की आमचा पहिल्या 3 वर्षाचा टार्गेट असा आहे की कमीत कमी आपण 1 लाख शेतकरी असे तयार करू ज्याचे कंप्लीट जे उत्पादन आहे ते निर्यातक्षम असला पाहिजे. आणि यासाठी आपण प्रत्येक जे पीक आहे त्यासाठी वेगवेगळे टार्गेट ठेवलेले आहे. उदाहरण सांगितलं तर आता जवळपास 611 हेक्टरवर आपण अंजीरचं उत्पादन करतो आहे.
आणि कोणत्या कोणत्या तालुक्यात पुणे जिल्ह्यातील?
येणारे पुरंदर मुख्य तालुका. तर आता आपला टार्गेट आहे की येणारे 2-3 वर्षामध्ये हा जे 611 हेक्टर आहे 3000 हेक्टरपर्यंत गेला पाहिजे आणि त्याच्या पद्धतीने जे शेतकरी आहे ते 7-8 हजारपर्यंत गेले पाहिजे. सेम जे आहे ते आपण असे टार्गेट जे आहे ते केलीसाठी ठेवलेले आहे. केलीमध्ये आपण टार्गेट जे आहे ते येणारे 3 वर्षाचं 4,500 हेक्टर ठेवलेला आहे. स्ट्रॉबेरीसाठी सुद्धा आपण आता खूप कमी एरियामध्ये करतो आहे, तर त्या स्ट्रॉबेरीचा आम्ही वाढून 250 हेक्टरपर्यंत घेऊन जातो आहे. तसाही सनफ्लॉवर करडईचा आहे. तर असा एकंदरीत आपला टार्गेट आहे की 25-30 हजार हेक्टरपर्यंत आपला हा एरिया गेला पाहिजे आणि 1 लाखची पेक्षा जास्त शेतकऱ्याची संख्या येणाऱ्या 3 वर्षामध्ये गेली पाहिजे. आणि तिथेपर्यंत आपण पोहोचून सक्सेसफुल केलो तर त्याच्यानंतरचे 2 वर्ष ते खूप सोपे असतात. मग पटपट बाकीचे शेतकरी आहेत ते ॲड होऊन जातात आणि जवळपास सर्व जे शेतकरी आहेत ते या मोहीममध्ये सहभागी होऊ शकतात.
कुठल्या कुठल्या शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये मुख्यतः सहभाग घेणार आहे त्यांचं उत्पन्न दरडोई वाढण्यासाठी?
कुठलाही याच्यामध्ये निकष नाही आहे. जे शेती करतो ना ते छोटा शेतकरीपासून मोठ्या शेतकरीपर्यंत सर्व त्याच्यामध्ये समाविष्ट आहे.
हां सर, बारामतीमध्ये सह्याद्री ॲग्रो म्हणून एक कंपनी चालू झाली, शेतकऱ्यांचीच कंपनी होती.
हाजी.
ठराविक लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये येस बँक 100-100 कोटी रुपये कर्ज उचलले आणि कंपनी पळून गेली.
म्हणूनच
असं नको व्हायला की काही ठराविक लोकांच्याच हातात जर कारभार दिला तर उद्या.
अगदी बरोबर आहे तुमचा पॉईंट.
हां.
म्हणून आपण यांना हा पद्धतीने करतोय की एकदम छोटा शेतकरीपासून आणि मध्यम शेतकरीपर्यंत मोठ्या शेतकरीपर्यंत सर्वांचा समावेश याच्यामध्ये असणार आहे. आणि हे जे कंपनीज आपण जे सध्या स्थापित केलेली आहे किंवा आपण काही नवीन कंपनी स्थापित करत नाही, आपली जे ऑलरेडी फार्मर प्रोड्युसर कंपनी चांगला काम करत आहेत त्यांनाही आपण मोठा करण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही एक याचं उदाहरण सांगितलं, दुसरा आपल्या राज्यामध्ये सह्याद्रीचं पण उदाहरण आहे, तर आपल्याला सह्याद्रीचं उदाहरण रेप्लिकेट करायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण प्लॅन करतोय.
सर, काय होतंय, काही ठराविक बँक ठराविक जातीच्या, मी जातीचा निकष सर बोलतोय, तर त्यामध्ये काय होतं तर एक एकरवर साधारणपणे 3 लाख 5 लाख रुपये कर्ज भेटायला पाहिजे, पण एका ठराविक जातीच्या लोकांना 1-1 कोटी रुपये भेटतात. तुम्ही म्हणता ते PDC bank, अशा लोकांना 1-1 कोटी रुपये, 40-40 लाख रुपये व्हॅल्युएशनच्या बाहेर जाऊन कर्ज वाटप करतात, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना गरज आहे, म्हणजे शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब्सच्या लोकांना, त्यांना उभाच करत नाहीत बँका. अशा बँकेंवर पण तुम्ही लक्ष ठेवलं तर तुमच्या मार्फत शेवटी
गोष्ट आहे की हा मोहीम जे ते बँकाद्वारे राबवली जात नाही, हा मोहीम शासन करतो.
नाही, शासनाने ते पाऊल उचलायला पाहिजे ना.
आणि मग तेच म्हणतो मी की शासनाचे पाव उचललेले आहे आणि आम्ही शासनाच्या पाव उचलताना या पद्धतीनेच नियोजन करतो आहे की जेव्हा आम्ही फार्मर प्रोड्युसर कंपनी तयार करू तेव्हा आम्ही जाती, धर्म, गाव हे सर्व पाहत नाही.
हां,
Farmer producer company, farmer producer organisation असे गट शेती करण्याचा उद्देश आपला हाच असतो की अशा पद्धतीमध्ये आपण सक्सेसफुल झालो तर हे आपल्या समाजामध्ये जे जाती, धर्म याच्यामध्ये जे भेदभाव निर्माण होतात ना ते आपोआप मागे पडतात.
बरोबर.
किंवा जेव्हा आज
नाही नाही सर, केंद्र सरकार त्या अनुषंगानेच ते राबवलं जातं बऱ्यापैकी.
नाही नाही ते मी म्हणतो, मी तुम्हाला सांगतो ना विश्वासाने, सह्याद्री पण आपल्यासमोर उदाहरण आहे ना, तर तसे उदाहरण तेच तुम्हाला सांगतोय की आता बघा आपण आता शासनाने पाव उचललेला आहे, याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारची जे गोष्टी ते दिसणार नाही, उलटी गोष्टी उलटा जे चांगली गोष्टी आहे त्याच्यामध्ये धर्म, जाती याचा कुठल्याही प्रकारचा भेदभाव असणार नाही, याच्यामध्ये सर्वांचा समावेश असेल.
हां. नाही, पण आमच्या इथे पण सह्याद्री ॲग्रोचंच आहे उदाहरण. हां.
आणि याच्यामध्ये लोन देताना किंवा शासकीय मदत देताना आपण हा गोष्टीचा मात्र विचार करणार की ते शेतकरी स्वतः तयार आहे काम करण्यासाठी, जे सक्षम आहे, ज्याची इच्छा आहे करण्यासाठी, त्यांना आपण आणखीन बल देऊ, त्यांना ट्रेन करू, त्यांना जे जे मदत पाहिजे कॅपिटल इन्फ्रास्ट्रक्चरसाठी ते सर्व गोष्टी आपण त्या लोकांना उपलब्ध करून देऊ. आणि तुम्हाला फरक दिसेल, कारण याच्यामध्ये आम्ही जे पाव उचललेले आहे त्यांना खूप चांगल्या पद्धतीने सूक्ष्म नियोजन करून केलेले आहे आणि याच्यामध्ये असं कुठल्याही प्रकारची चुकीची गोष्टी घडणार नाही, हे तुम्हाला मी जिल्हाधिकारी म्हणून एन्शुअर करतो.